बंदिस्त व्यायामशाळा किंवा जिममध्ये सायकल चालवणे आणि मोकळ्या वातावरणात सायकल चालवणे यात फरक आहे. मोकळ्या वातावरणात सायकल चालवणे ही एक प्रकारची ध्यानधारणाच असल्याचे प्रतिपादन प्रख्यात मानसोपचारतज्ज्ञ डॉ. निलेश उमाटे यांनी केले. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिका आणि आम्ही सायकल प्रेमी फाऊंडेशन यांनी रविवारी रणरागिणी सायकल फेरीचे आयोजन केले होते. यावेळी नाशिक ते अयोध्या अशी सायकलवारी करणाऱ्या राजकिशोरी लांडगे यांना यंदाच्या रणरागिणी गौरव पुरस्कार तर कविता म्हात्रे यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजता ठाणे महानगरपालिका मुख्यालयापासून सहा पॉईंट पाच किमी आणि तीन पॉईंट पाच किमी अशा अंतराच्या दोन सायकल फेऱ्या झाल्या. ह्या फेऱ्यांमध्ये पाच वर्षापासून चौऱ्याहत्तर वर्षापर्यंतचे सुमारे साडेतीनशेहून अधिक सायकलप्रेमी सहभागी झाले होते. या फेऱ्यांची सांगता महापालिका मुख्यालय इथे झाली. त्यानंतर कै. नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे पारितोषिक वितरण सोहळा झाला. या सोहळ्यात डॉक्टर शैलेश उमाटे यांनी सायकलिंग व मानसोपचार याबद्दल माहिती दिली. भारतात सुमारे आठ टक्के लोकांना मानसिक त्रास जाणवत आहे, परंतु हे सगळे रुग्ण उपचारासाठी येतातच असे नाही. व्यायाम म्हणून सायकल चालवल्याने मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. शरीरातील सर्व स्नायूंचा व्यायाम होतो. सायकल चालवण्यास कोणत्याही वयाचे बंधन नाही. दिवसाच्या चोवीस तासांमध्ये अवघी पंधरा मिनिटं जरी सायकल चालवण्यासाठी दिले तरी त्याचा शरीर आणि मनावर चांगला परिणाम दिसून येतो. मानसिक आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर हा उत्तम उत्तम पर्याय आहे, असं डॉक्टर उमाटे यांनी सांगितले. यावेळी सुष्मिता डे, डॉक्टर वैशाली डोंडे, सरोजिनी उपाध्याय, श्वेता चिखलेवार या महिलांचा, अन्वी रिठे, युक्ता मगम, स्वरा जाधव या मुलींचा, त्याचप्रमाणे जमिनीवरून पृथ्वी प्रदक्षिणा करणाऱ्या हिंद आयर्न राईडचे संस्थापक विष्णुदास चापके यांना सायकलप्रेमी गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. तर ज्युपिटर हॉस्पिटलच्या वरिष्ठ परिचारिका श्वेता काळोखे यांना सामाजिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वेशभूषा, सायकल सजावट स्पर्धा, उखाणा स्पर्धा या स्पर्धांचे परीक्षण सुप्रिया पुरी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे यांनी केले. या कार्यक्रमात चेंबर ऑफ स्मॉल इंडस्ट्री असोसिएशनच्या आरती राय, आरती देसाई, संस्थेचे सचिव दीपेश दळवी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.